नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे ऋषिकेश हा जानकीला म्हणत असतो, जानकी जे काही झालं ते झालं, पण आता आपण या फेरीमध्ये जिंकायचं दोघे मिळून, असं म्हणतच मागचा राऊंड मी माझ्या तर मागचा राऊंड हरल्यामुळे दोघेजण हे ऋषिकेश आणि जानकी जिद्दीने खेळायला लागतात. तर तीन पायाच्या जोड्या असतात. तर या राऊंडमध्ये ऐश्वर्या जिंकेल की जानकी हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर इकडे कॅन्डल जाळायचे असतात, त्यांनाही टाईम असतो. तर इकडे ऋषिकेश आणि जानकी हे जिंकलेले असतात. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वप्रथमच इथे जानकी आणि ऋषिकेश हे जिंकणार आहेत हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इकडे जजेसने सर्व काही निकाल जाहीर केलेला असतो आणि त्यामध्ये जानकी आणि ऋषिकेश जिंकले.